हे वैकुंठीच्या नारायणा, नमो नमः, नमो नमः, नमो नमः.
नमो नमः, नमो नमः, नमो आशीर्वाद.
देवा,
स्वस्थानाचा त्याग केला नाही, या शांतीधामापर्यंत आपलं आगमन झालंय.
कारण कारण कसं घडलं?
त्या संपूर्ण ग्रहाचं मी स्वलोकन करतोय. यावेळी असं नेमकं काय घडलंय आणि म्हणून इथपर्यंत आपलं आगमन झालंय?
मच्छिंद्रनाथ हट्टाला पेटून उठलाय. त्याचा शिष्य गोरक्ष याला म्हणे दत्त दर्शन हवंय आणि ते मिळवून घेण्यासाठी प्रयत्न करतोय. नकारार्थी उत्तर देतात. आमच्याशी द्वंद्व केलं आणि केलं द्वंद्वात हस्तांच्या चमत्कारानं आम्हाला गर्भ फिरवत इथपर्यंत पाठवलं.
म्हणजे इथपर्यंत तुम्हाला जागा दाखवण्यासाठी तयार झाले. हे पहा, नियतीच्या दरबारात नसणारा न्याय कोणालाही तोडता येत नाही. विधी संकेत कोणालाही टळविता येत नाही. येणाऱ्या प्रत्येक प्रसंगाला तोंड देणं, त्या हित काय अनहित या सर्व गोष्टींची सांगडवी घालणं हे तुमचं आमचं काम आहे. येऊ दे.
अलख निरंजन, अलख निरंजन नाथ पंत आला. अलख निरंजन, अलख निरंजन नाथ पंत आला.
नमस्कार. हरिनारायणाचा अवतार गोरखही नतमस्तक.
हे कवी नारायण, हे हरिनारायण, इथपर्यंत आपलं आगमन झालंय.
हो.
समाधान वाटलंय. यावेळी प्रत्यक्ष मच्छिंद्रनाथ इथपर्यंत त्याचं आगमन.
हे नारायण, आम्ही इथपर्यंत का आलोय हे आमच्या पूर्वी तुला कळलं तर मग त्याची पुनरावृत्ती नकोय.
अगदी खरंय.
तेव्हा भगवान, तुम्ही दिलेलं पूर्णत्व मला सांगते. हे शांती ब्रह्म आहे. या शांती ब्रह्म कुठंतरी अशांती मातली जाऊ नये, या शांतीचा भंग होणे याच्यासाठी माझी तुला विनंती आहे. आता त्रयदेवता तुम्ही एकत्र झाला तेव्हा भगवान गोरखाला पूर्णत्व देण्यासाठी घडवा त्याला दत्त दर्शन. श्रीपाद श्रीवल्लभ श्री गुरुदेव दत्त.
हे मच्छिंद्रनाथ, लीनतेची प्रेरणा जागृत ठेवून आपल्या समोर देवतत्व उभं आहे याची जाणीव होऊन आपण काय करण्यासाठी तयार झाला असाल तर गोरखाला पूर्णत्वाचा आशीर्वाद, त्याला दत्तदर्शन घडवावं. हे पहा, प्रत्येकाच्या जीवनात भक्ती मार्गाची जडणघडण, भक्ती मार्गाची जोपासना करणं हे प्रत्येकाचं काम आहे. तुमच्या जीवनात आतापर्यंत तुम्ही काय केलात, काय मिळविलात याची पूर्णपणे जाणीव आपल्याला आहे. कारण मच्छीच्या उदरी ज्याचा जन्म झाला, समजुतीच्या बोला उभा असताना जो तिरस्कारानं बाहेर पडला आणि आपल्या जीवनात देहाला शिक्षा देऊन दीक्षा प्राप्त करून घेतली, ती व्यक्ती म्हणजे कोणी सामान्य नव्हे. लहान असताना ज्या सर्वस्व आईला स्तनपान करून देण्यासाठी जी तयार झाली आणि ज्या माऊलीला आपल्या कुशीत धरतात जिला पाला पोटला, तिची त्या इतकी योग्यता काही कमी नाही. आपण पूर्णपणे जाणता. कारण जिथं तुम्ही रागाच्या तिरमिरीत बापानं आपल्या गोबाडीत मारीला मारहाण केली म्हणून रागाच्या तिरमिरीत तुम्ही तिथून घणाघाती निर्णय घेऊन बाहेर पडला, पुनश्च माघारी परतला नाही, सर्व विद्येत निष्णात झालात. तुमच्या जीवनात 12 वर्षाची तपश्चर्या करीत असताना तुमच्या संपूर्ण देहाचा सांगाडा झाला. हा म्हणतात प्रत्यक्ष दत्त आणि कैलासनाथ तिथपर्यंत त्यांचं येणं झालं. आणि ज्या दत्त दर्शन ज्यानं दिलं त्यावेळी तुम्हालाही ज्ञात नव्हती समोरची व्यक्ती कोण आहे. पण ज्यावेळी आवेशाच्या भरात मोहगार निर्माण झालं, मायेनं आपण त्यांच्या समोर नतमस्तक झाला, त्याच वेळी आपल्याला दत्तदर्शन घडलं.
अर्थात
पण ज्यावेळी दत्तदर्शन घडलं म्हणून तुमच्या जीवनात तुम्ही पूर्ण नव्हता. फार प्रयत्न तुमच्या जीवनात करावे लागले, येणाऱ्या प्रत्येक प्रसंगाला तोंड द्यावं लागलं. हा म्हणतात भगवती मातेचंही दर्शन, कालिका मातेचंही दर्शन. आपण आपल्या जीवनातलं सर्वस्व सावर विद्या करण्यासाठी म्हणून जे काही घडविण्यासाठी तयार झाला, अथक परिश्रम आपल्या जीवनात घडले.
हे नारायणा, हे झालं माझ्या बाबतीत.
हा,
आता मी तुमच्यापर्यंत आलोय माझ्यासाठी नव्हे तर माझ्या बाळ गोरखासाठी.
आणि म्हणूनच सांगतोय,
कारण हे भगवान तुला मिळालंय माझ्याप्रमाणे या सुंदर समाजाला, म्हणजे जगात असणारे तुमचे भाविक भक्त, शिवाय विश्वाला या गोरखाची अतिशय गरज आहे.
हा अगदी सत्य आहे.
त्या प्रसंगाशी सुसंग मी झालो, देवदेवतावर विश्वास ठेवून, म्हणजे माझा निश्चय तद्वत बेटा गोरख याचा सुद्धा निश्चय म्हटलं.
काय झालं शॉपिंग का?
आणि म्हणूनच सांगतोय,
आणि केवळ माझ्या परीक्षेला तो उतरलेला आहे.
आपल्या परीक्षेला उतरलाय,
कोण तो?
अर्थात
आमचा विश्वास आहे.
कोण तो?
तुम्ही दिलेलं पूर्णत्व माझी मनदेवता मला सांगते, देवदेवताने दिलेलं पूर्णत्व
हा
पोरगीच गेलं मग पोरगीच दिसतली.
मला सांगते की त्याला तपश्चर्येला बसवण्याची गरज नाही. कारण 12 वर्षापर्यंत गोबराच्या ढिगारात केवळ भगवंताच्या नावाचा जप केला.
अगदी सत्य आहे.
तदनंतर माझ्या सहवासात अनेक वर्ष घालतोय. ही काय भक्ती थोडी झाली?
जीवनात प्रत्येक गोष्टीची कसोटी आहे, पण तुमची जर इच्छा असेल जरूर परीक्षा घेईल.
ज्याला मी घडवी.
असेल तर आतापर्यंत ज्या पायी पायरीने आपण चढण्यासाठी तयार झालात, जी कसोटी देवताने घेतली तीच जगतपालक महाविष्णू घेण्यासाठी तयार.
अहो हे नारायणा, मी बोलू नये, मी सांगू नये, गुरु शक्ती त्याच्या पाठीशी असेल तर मग तो कुणी असो जीवनात कुठेही कमी पडणार नाही.
हा
मातृदेव भव, पितृदेव भव, गुरुदेव भव आणि सर्वासाठी देवदेव भव. अर्थात त्याची आई कोण, त्याचा बाप कोण त्याला माहीत आहे. तसा मी त्याला गुरुत्व दिलेला ही गुरुशक्ती त्याच्या पाठीशी आहे.
म्हणाल,
अर्थात त्या शक्तीच्या जोरावर तुम्हा देवदेवतांना केवळ त्याला दर्शन द्यावंच लागेल, दर्शन द्यावं लागेल.
आत्मविश्वासाचा सर आपण वळण्यासाठी तयार झालात.
अहो
ज्या आत्मविश्वासाच्या जोरावर आपला गोरख पूर्णत्वाला येईल यात शंका नाही असं म्हणतात. पण वैकुंठीचा नारायण त्याची कसोटी घेतल्याशिवाय त्याला सहज असं पूर्णत्वाचा
हे नारायणा, कुशाल कसोटी घे, घे कसोटी.
हे जर का शब्द असतील तर देवा, गुरु माऊलींची जी इच्छा आहे या इच्छेप्रमाणे आज आम्ही आपल्यापर्यंत आलो.
हा हे गोरख, कसोटी म्हणजे काटेचं काटेरी कुंपण आहे. प्रत्येक माणसाला आपल्या जीवनात भक्तित्वाला गालबोट लागू नये अशा तऱ्हेने वाटचाल जर करायची असेल, काटेरी कुंपणातून जरी जावं लागलं असेल, अंगाला काटे जरी बोचला असेल तरी सहनशीलता ही सर्वात श्रेष्ठ आहे.
देवा, माझी सहनशीलता काय आहे देवा तू ओळखलंय आणि त्याच ओळखीनं देवा आज मी तुझ्यापर्यंत आलोय, हे पण तू लक्षात ठेव.
मग म्हणजे या जगात श्रेष्ठ नव्हे. हा तू आणि मी कोण आहोत याची जाणीव जर तुला असेल तर अजूनही सांगतोय, यावेळी अशा जीव घेणे कसोटीला बळी पडण्याचा प्रयत्न करू नको.
आणि
याच्यासाठी तुला अविवेकना शोभे मना
या
शांती धना, शांती धना, शांती धना, शांती धना, विवेकना शोभे मना, विवेकना शोभे मना. भवितव्यता नये गायता, भवितव्यता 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 नये गायता, चिंता यथा मन साधना, चिंता यथा चिंता यथा.
आहा, न्यायाचा तराजू तुझ्या हाती देवा, न्यायाचा तराजू, न्यायाचा तराजू तुझ्या हाती देवा, न्याय मागतो मी, न्याय मला द्यावा, न्याय मागतो मी, न्याय मला द्यावा, न्यायाचा तराजू तुझ्या हाती देवा, न्यायाचा तराजू तुझ्या हाती देवा, न्याय मागतो मी, न्याय मला द्यावा. आहा, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू, ब्रह्मा विष्णू, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, त्रिकोटी हे दत्त दिगंबर, त्रिकोटी हे, त्रिकोटी हे, त्रिकोटी हे दत्त दिगंबर, इथे आशा पुरविसी दत्ता, इथे आशा, इथे आशा पुरविसी दत्ता, न्याय मागतो मी, न्याय मला द्यावा. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, सामोरी बसले मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले. गाय उभी माय होऊनी, माय उभी, माय उभी गाय होऊनी, पुढे वासरू पाहे वळूनी. तेथे स्वान विचारे, कृतज्ञतेचे, कृतज्ञतेचे, कृतज्ञतेचे स्वान विचारे, पायावरे तुझले मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. सारी किमया तुम्हीच केली, सारी किमया सारी माझी काया, कृतार्थ झाली माझी काया. दत्तगुरु दिसले मला हे, दत्तगुरु दिसले मला हे. फिरता.